अंगणवाडी सेविकाताई यांच्या मानधनाबद्दल अदितीताई तटकरे यांनी एक माहिती दिलेली आहे, एक बातमी दिलेली आहे. कुठलीही गडबड त्यांच्या मानधनामध्ये झालेली नाही आहे. मार्च आणि एप्रिल महिन्याचं जे मानधन आहे तुम्हाला माहीतच आहे की ते तुमचं रखडलेलं होतं किंवा मग बाकी राहिलेलं होतं, अजूनही तुम्हाला ते मानधन मिळालेलं नाही आहे. तर त्याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. परंतु काही अंगणवाडी सेविकाताई यांना मार्च महिन्याचं मानधन हे मिळालेलं आहे, परंतु त्यावर अदितीताई तटकरे काय म्हणाले आहेत हे आपण बघून घेऊया. नेमकं एवढा उशीर किंवा एवढा लेट हे मानधन का बरं झालं आहे याबद्दल अदितीताई तटकरे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. नेमकं काय म्हणाले आहेत त्या सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला मार्च आणि एप्रिल या दोन्ही महिन्याचे जे मानधन आहे हे कोणकोणतं मिळालेलं आहे किंवा कोणकोणता शासन निर्णय आलेला आहे याबद्दलची माहितीसुद्धा घेणार आहोत आपण. आणि तुम्हाला एप्रिल महिन्याचं मानधन किती दिवसांपर्यंत मिळणार आहे, कोणत्या तारखेला मिळणार आहे याबद्दलची माहितीसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
नाही, आम्ही वेळोवेळी त्या संदर्भातला आढावा घेत असतो आणि मानधन जे वेळेवर त्यांच्यापर्यंत उपलब्ध व्हावं या दृष्टिकोनातून विभाग आम्ही त्याच्यावर अतिशय बारकाईनं लक्ष केंद्रित करून असतो. महिना टू महिना त्यांचं मानधन जे आहे हे त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. एप्रिल महिना, मार्च महिन्याचं बजेट सादरीकरण झाल्यानंतर साधारणपणे एप्रिल महिन्यामध्ये नवीन आर्थिक वर्षाला सुरुवात करत असताना एक 5-10 दिवसांचा विलंब होत असतो, पण हा रुटीन असतो, हा दरवर्षी होत असतो. त्याच्यामध्ये कारण ते जे ट्रान्झिशन असतं ते त्या निमित्ताने म्हणजे नवीन वर्षाच्या ह्याच्यामध्ये होत असतं, त्यामुळे ते प्रत्येक जो विभाग असतो त्याच्यामध्ये हा मार्च ते एप्रिल जो असतो, मार्च एंडिंग आणि एप्रिल महिना नवीन आर्थिक वर्ष, तर याच्यामध्ये जो काही एक थोडा ग्लिच असतो 10-15 दिवसाचा, हा रुटीन असतो. पण मानधन कुठल्या महिन्याचं त्यांचं रखडत नसतं आणि आम्ही त्या संदर्भामध्ये अतिशय लक्ष केंद्रित म्हणजे प्रॉपर त्याच्यावर आम्ही लक्ष.
तर बघा, अदितीताई तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मार्च आणि एप्रिल महिन्याचं जे मानधन असते हे थोडंफार लेट होतच असते, कारण की मार्च एंडिंग असते आणि एप्रिल महिन्याची सुरुवात असते आणि ही सुरुवात जी असते ही नवीन वर्षाची सुरुवात मानली जात असते. म्हणजेच की नवीन आर्थिक जे वर्ष असते ते या एप्रिल महिन्यापासून सुरू होत असते सर्वच विभागाचं. तर सर्वच विभागाचे जे पेमेंट असते किंवा मग इतरही काही इश्यू असतात ते सर्व लेटच होत असतात, 10-15 दिवसांसाठी ते उशीर होत असतात. परंतु अंगणवाडी सेविकाताई यांच्या मानधनाबद्दल एक एक महिना उशीर झालेला आहे, कारण की मार्च महिन्याचं जे मानधन आहे त्यांना एप्रिलमध्ये मिळालेलं आहे आणि एप्रिल महिन्याचं जे मानधन आहे ते सरकारनं रिलीज केलेलं आहे, परंतु अजूनही त्यांच्या खात्यामध्ये ते पडलेलं नाही आहे. तर बघा, एप्रिल महिन्याचं मानधन सरकारनं वितरित केलेलं आहे, लवकरच तुमच्या खात्यामध्ये ते येणार आहे. 2-3 दिवसातच, या येणाऱ्या 2-3 दिवसातच तुमच्या खात्यामध्ये पडणार आहे. म्हणजे असं समजा 5 मेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये तुमचं जे मानधन आहे ते तुम्हाला मिळायला पाहिजे.
आता राहिला प्रश्न प्रोत्साहन भत्त्याचा, तर बघा, प्रोत्साहन भत्ता तुमचा दोन्ही महिन्याचा बाकी आहे. तर या दोन्ही महिन्याच्या प्रोत्साहन भत्त्याबद्दल अजूनही काही सरकारकडून विशेष बातमी आलेली नाही आहे. जसंच बातमी येणार तसंच आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलवर त्याबद्दलची माहिती देणार आहोत. तर आता बघा, संपूर्ण राज्यातील, महाराष्ट्र राज्यातील जे संपूर्ण महिला व बाल विकास विभाग आहेत त्यांच्यामधले जे अधिकारी आहेत किंवा मग जे कर्मचारी आहेत, जे ऑफिशियल कर्मचारी किंवा अधिकारी आहेत, तर यांचेसुद्धा पेमेंट करण्यात आलेला आहे. त्याबद्दलचा सुद्धा शासन निर्णय आलेला आहे आणि तो शासन निर्णय आपण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर तुम्ही तो आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताईबद्दलचा जो मानधनाबद्दलचा जो मार्च महिन्याचा शासन निर्णय आला होता त्याचासुद्धा आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. त्याचबरोबर एप्रिल महिन्याचं मानधन सुद्धा तुमचं आलेलं आहे आणि त्याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे आणि तुम्हाला जे पैसे आहेत ते वितरित करण्यात आलेले आहे आणि त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर मी टाकलेला आहे. म्हणजे नेहमी जसा शासन निर्णय येतो तसाच आपल्या चॅनलवर आपण तो टाकत असतो आणि तुम्हाला माहिती मिळत असते. तर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझे जे वेळोवेळी अपडेटेड जे व्हिडिओ असतील ते तुम्हाला लवकरात लवकर दिसणार आहेत. तर आता बघा, अधिकाऱ्यांचे पेमेंट झाले आहेत, कर्मचाऱ्यांचे पेमेंट झाले आहेत, महिला व बाल विकास विभागातले जे जे काही पूर्ण राज्यातील जे विभाग आहेत आणि त्यामध्ये जे काही ऑफिसेस आहेत त्या सर्वांचं, अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं पेमेंट झालेलं आहे. परंतु अंगणवाडी सेविकांचा जो प्रोत्साहन भत्ता आहे त्याचा मुद्दा अजूनही बाकी आहे, कारण की मानधन तर मिळालेलं आहे, दोन्ही महिन्याचे आलेले आहेत, थोडाफार उशीर का झाले ना, परंतु त्यांचं मानधन आलेलं आहे. आता राहिला प्रश्न फक्त प्रोत्साहन भत्त्याचा, तर बघा, पोषण ट्रॅकर ॲपमध्ये तुम्ही जे कामं करता त्यामध्ये 80% जरी काम तुम्ही दाखवलं किंवा मग 100%चं आहे, परंतु 80-85% जरी काम तुम्ही दाखवलं तर तुम्हाला 2000 रुपये प्रोत्साहन भत्ता मिळत असतो. अंगणवाडी सेविकाताईला 2000 रुपये आणि मदतनीस ताईंना 1000 रुपये अशा प्रकारचा जो प्रोत्साहन भत्ता असतो तो तुम्हाला दर महिन्याला मिळत असतो. परंतु आता यावेळेस दोन्ही महिन्याचे जे प्रोत्साहन भत्ता आहे त्याला उशीर झालेला आहे, अजूनही तो प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळालेला नाही आहे आणि त्याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा सरकारनं दिलेला नाही आहे आणि पैसे जे आहेत, निधी जो आहे तो उपलब्ध करून दिल्यात आलेला नाही आहे. परंतु आता निधी उपलब्ध होणार आहे आणि लवकरच त्याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा येणार आहे. या होऊ शकते या 4-5 दिवसातच तो शासन निर्णय येणार आहे. जसा तो शासन निर्णय आला म्हणजे तुमचा जो निधी आहे प्रोत्साहन भत्त्याचा तो आला की लगेचच आपल्या चॅनलवर आपण टाकणार आहोत. कारण की तुम्हाला माहीतच असेल की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचा जो बजेट असतो, अर्थसंकल्पीय बजेट, यामधला जो निधी आहे तो उपलब्ध झालेला आहे, फक्त तो आता वितरित करणे बाकी आहे. तर म्हणून जे मानधन आहे ते अगोदर त्यांनी वितरित केलेलं आहे, फक्त प्रोत्साहन भत्ता बाकी राहिलेला आहे आणि तो प्रोत्साहन भत्तासुद्धा आता लवकरच तुम्हाला वितरित होणार आहे. आता आणखीन एक गोष्ट म्हणजे की तुमचा जो लाडक्या बहीण योजनेचे तुम्ही जे फॉर्म भरलेले होते 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे, त्याचा प्रोत्साहन भत्तासुद्धा तुमचा बाकी आहे. कित्येक महिने झाले आहेत आणि अजूनही तुम्हाला तो प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही आहे. तर आता होऊ शकते की कारण की निधी उपलब्ध झालेला आहे आणि तो निधी उपलब्ध झाल्यानंतर आता या त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे.
म्हणजे बघा, 2025-2026 या आर्थिक वर्षाचा निधी जो की लाडक्या बहीण योजनेचे जे तुम्ही फॉर्म भरले होते त्याचा प्रोत्साहन भत्तासुद्धा त्यामध्येच येणार आहे. त्याचबरोबर तुमचं मानधन वर्षभराचं जे असते ते सुद्धा तुम्हाला आता वेळोवेळी महिन्याच्या महिन्या मिळणार आहे, कारण की निधी उपलब्ध झाला आहे. 2025 ते 2026 पर्यंतचा पूर्ण वर्षभराचा निधी जो आहे तुमच्या मानधनाचा, प्रोत्साहन भत्त्याचा संपूर्ण निधी उपलब्ध झालेला आहे. एकूण तुम्हाला माहीत असेल की 2511 कोटी रुपयांचा निधी हा तुम्हाला आलेला आहे आणि यामधूनच तुम्हाला आता जे दर महिन्याचं मानधन आहे ते मिळणार आहे आणि प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळणार आहे. तर होऊ शकते की लाडक्या बहिणी योजनेचे जे तुमचे प्रोत्साहन भत्ता बाकी आहे तो सुद्धा तुम्हाला आता या महिन्यापासून येणं चालू होणार आहे आणि जो प्रोत्साहन भत्ता पोषण ट्रॅकर ॲपचा आहे तुमचा तो सुद्धा तुम्हाला आता लगेचच मिळणार आहे. त्याबद्दल शासन निर्णयसुद्धा येणार आहे. कारण की ताई, मी कुठलीही गोष्ट हवेत सांगत नाही आहे किंवा खोटी बातमी सांगत नाही आहे. माझ्याकडे पुरावे असतात किंवा मग शासन निर्णय असेल त्याच वेळेस मी बोलत असतो आणि याबद्दलचा शासन निर्णय जो 2025-2026चा जो शासन निर्णय आलेला आहे, जो निधी आलेला आहे त्याबद्दलचा शासन निर्णय जो आहे तो मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. कारण की तुमचा निधी आलेला आहे आणि आता लवकरच तुम्हाला सर्व जो तुमचं मानधन वगैरे प्रोत्साहन भत्ता हे आता लागोपाठ येणं चालू होणार आहे आणि संपूर्ण जे तुमचं मानधन बाकी होतं ते आणि प्रोत्साहन भत्ता हे सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता की मी इथं सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकांचं मानधन जे आहे याबद्दल कुठलीही गडबड नाही आहे. म्हणजे तुम्हाला कुठलीही गडबड होणार नाही आहे किंवा मग आणखीन तुमचं जे मानधन किंवा प्रोत्साहन भत्ता हा बाकी राहणार नाही आहे. तुमचं जे प्रोत्साहन भत्ता आहे आणि मानधन आहे हे वेळेवर आता तुम्हाला होणार आहे आणि त्याबद्दल लवकरच शासन निर्णय येणार आहे प्रोत्साहन भत्त्याबद्दल. कारण की तुमचं जे मानधन आहे हे दोन्ही महिन्याचं आलेलं आहे, मार्चसुद्धा आलेलं आहे आणि एप्रिलचंसुद्धा आलेलं आहे. एप्रिलचं आता लगेचच तुमच्या 2-4 दिवसातच तुमच्या खात्यावर पैसे येणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.